नमस्कार, मी प्रियंका कौल, सामान्य जनतेचा या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. तर सध्या आपण आहोत गोळीबार रोड नंबर 4 या ठिकाणी. तर जाणून घेऊया इथल्या रहिवाशांच्या मनात काय कौल आहे. काय सांगाल काका तुम्ही की काय समस्या आहे तिथे?
समस्या काय आमच्या इथे नेहमी म्हणजे आज किती 25-30 वर्ष झाले पाणी जरा पाऊस पडला की पाणी भरतंय. त्या समस्या अजून कोणीही सोडवू शकलेलं नाही आहे. आमच्या इकडचे काय म्हणजे महापौर आहेत ते थोडे बहुत काम करतात, बाकी कोणीही येत नाही इकडे किंवा विचारत पण नाही आमच्या लोकांना. फक्त मतदान आला की आमच्या इथे रामराम करायला येतात.
काय सांगाल तुम्ही?
आज आमच्या तिकडे म्हणजे फक्त इकडे येतात इलेक्शनवाले, ते फक्त मतदानाच्याच टायमाला येतात, बाकी नंतर काम चाललं आहे नाही चाललं आहे काय बघून पण जात नाही. ते पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी घाण येतं आम्हाला सकाळचं एकदम, त्याच्यामध्ये गाळ बघाल ना तर खूप गाळ येतं त्याच्यामध्ये, प्लस पाणी म्हणजे कंबरभर पाणी साचतं इथनं आणि पावसाच्या दिवसात खूप इथं प्रॉब्लेम होतो. असे खूप अडचणी म्हणजे खूप साऱ्या अडचणी आहेत. परत आता इकडे घरांचा पण इश्यू चालू आहे, त्याच्यावरनं पण इश्यू चालू आहे.
सध्या जो मेन प्रॉब्लेम आहे तो आहे घराचा. एवढे वर्ष आम्हाला कधी ह्या विभागात एवढी काळजी नव्हती जेवढं ह्या 5 वर्षात टेन्शन आलेलं आहे. स्पेशली या वर्षभरामध्ये इकडे नोटीस लागलेले आहेत की ही जागा इल्लिगल आहे आणि जिथे आम्ही राहतो आहे. आणि गेले कित्येक वर्ष, जवळजवळ 40-50 वर्षापासून इथे लोकही आम्ही राहतो आहे. ते आम्हाला एक मेन टेन्शन आहे. जो कोणी इथे येईल आणि आमचा हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करेल त्यालाच आमचं मतदान असेल.
जसं ह्या बोलल्या की जो कोणी इथे येईल त्यांना आम्ही आमचं मत देऊ, पण त्यांनी आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजेत. पण मी हे विचारते की भाजप आणि सेनेची युती झाली तर त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, मला बिलकुल आवडली नाही. माझं व्यक्तिगत मत आहे, मला आवडलं नाही. का आत्तापर्यंत जे उद्धव ठाकरे जी बोलत होते स्टेटमेंट ते मला मान्य होतं त्यांचं जे होतं, परंतु युती झाल्यामुळे त्यांचा जो यू टर्न झाला तो मला मान्य नाही. हे माझं पर्सनली मत आहे, इतरांचं मी काय सांगू शकत.
युती संदर्भात BJP आणि शिवसेना ही युती झाली हे चांगलं झालं आहे, कळलं का? पण त्यांनी ते तशी लोकांची कामं पण करायला पाहिजे. BJP आल्यापासून लोकांना त्याला फोर्स होता, हे 5 वर्षामध्ये चांगली कामं केली BJPने, शिवसेना BJP. आता काय हे दोघांची युती झाल्यामुळे आम्हाला पण वाटतं आणखी त्यांना जर 5 वर्ष मिळाली तर आणखी जी भर पडेल त्याच्यामध्ये कामाच्या ह्याच्यामध्ये तर बरं होईल. हे.
युतीबद्दल मला अजिबात म्हणजे आवडलंच नाही आहे, कारण की जर ते ठाम राहते आणि स्वबळावर लढले असते ना तर ते आम्हाला आवडलं असतं. पण युतीमुळे याच्या म्हणजे मोदीच्या कुठल्याही शब्दावर मला विश्वास नाही आहे.
सांताक्रूझमध्ये तुम्हाला खासदार कसा पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
असा खासदार हवा जो सर्वसामान्य लोकांसाठी काम करेल आणि त्यांनी फक्त 5 वर्षातनं एकदा येऊन चेहरा नाही दाखवायचा. तुम्ही नियमित इथे आलं पाहिजे, इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत ते सोडवण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. नुसतं खासदार येऊन काय फायदा आहे?
खासदार आम्हाला म्हणजे असं की आमच्या म्हणजे प्रत्येक समस्येला प्रत्येक टायमाला इकडे उभा राहायला पाहिजे, असा खासदार पाहिजे. आणि आम्हाला काय अडचण आली की म्हणजे प्रत्येक टायमाला आम्हाला पाहिजे. आणि मेन म्हणजे आमच्या घराचा प्रश्न आमचा सोडवला पाहिजे की जो आता खूप म्हणजे खोटा म्हणजे खूप मोठ्या गोष्टीवरती त्याचं हे चाललं आहे. लोकांमध्ये मनामध्ये एकदम घाबरी म्हणजे भीती निर्माण झालेली आहे.
काय समस्या आहेत या घरांचे प्रॉब्लेम काय आहे?
घरांचे म्हणजे 2014 नंतर आम्हाला नोटीस इश्यू झाली. म्हणजे याच्या अगोदर आम्हाला नोटीस म्हणजे हा शब्दच नव्हता माहिती होता. पण हे जेव्हा BJPची सरकार आली, आम्हाला नोटीस आले, सर्वे झालं, सर्व काय झालं. तुम्ही खासदारांनी तर आम्हाला हे सांगितलेलं की मी 6 महिन्यात तुम्हाला NOC आणून देते. ते 6 महिन्याचे 5 वर्ष उलटले. त्यांच्यावर आमचा विश्वास होता की ते आणून देणार, पण त्यांनी काहीच नाही केलं. फक्त खोटी आश्वासनं दिली आम्हाला की तुम्हाला NOC आणून देऊ आणि तुमचं सर्व प्रॉब्लेम सॉर्ट आउट होणार, पण ते काय झालं नाही.
ॲक्टिव्ह असायलाच पाहिजे, पण नुसतं खासदार आमच्या समस्येला धावून येण्यापेक्षा त्याने खासदारचं काम देशपातळीवर असतं आणि स्थानिक समस्यांना त्याने तोंड दिलंच पाहिजे, नो डाऊट. पण इथे खासदारांच्या खाली आमदार असतात, नगरसेवक असतात आणि प्रत्येक भागामध्ये त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते पण असतात. तर त्या कार्यकर्त्यांनी त्या प्रतिनिधीपर्यंत समस्या घेऊन जाणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं.
तुम्हाला वाटतं म्हणजे आत्ता पूनम महाजन खासदार होत्या, तर मग त्यांचे आलेत कार्यकर्ते इथे तुम्हाला भेटतात हे?
BJPचं नाही आहे ॲक्च्युली. आता पहिली पण युती होती, आज पण युती आहे आणि युतीमध्ये इथे नगरसेवक सेनेचे आहेत जे सध्या महापौर पण आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी खासदारांनी इकडे जास्त लक्ष दिलं नसेल आणि BJPचा या वॉर्डमध्ये पर्टिक्युलरली कार्यकर्त्यांचा माहोल नाही आहे. सर्व शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे आपापल्या माध्यमातून नगरसेवकांच्या माध्यमातून कामं होत आहेत. म्हणजे कामं कुठे अडलेली नाही आहेत. लोकांचा जो मेन मुद्दा आहे आज घरांचा, संरक्षण जागेची जागा असल्यामुळे हा निगडीत आहे केंद्राशी आणि केंद्रामध्ये सत्ता BJPची आहे, राज्यात पण BJPची आहे आणि म्हणून लोकांच्या अशा अपेक्षा आहेत की दोन्ही सरकार एक असताना आम्हाला ते पक्क घरामध्ये राहायला जायला आवडेल.
महागठबंधनमध्ये आता काय त्या लोकांनी राहुलची चर्चा केली, राहुल आणि शरद पवार या दोघांपैकी कोण एक होणार अशी चर्चा चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला, हे कितपत योग्य आहे?
योग्य म्हणजे 5 वर्ष त्यांनी काय केलं? विकास गेला, घरी गावाला गेला विकास. 5 वर्ष असं त्या लोकांनी बोललेलं, देश का विकास करेगा विकास, विकास तर गावाला गेला, आता माहीत नाही. आणि उज्ज्वला गेली घरी, उज्ज्वलाचं पण काय माहीत नाही पडलं. लोकांना सांगत होते की उज्ज्वला विकास योजना देणार, काहीच नाही दिलं त्या लोकांनी. फक्त खोटी आश्वासनं आहे यांची BJPची.
सुबोध मंडल की तो कलकत्ताचा खासदारकीसाठी उभा होता, त्यांचा व्हिडिओ क्लिपिंग ह्याच्यावर आला आहे. तो ज्या घरी जेवायला गेला तिथे बाई चुल्यावर त्याला चपाती बनवून देते, म्हणजे तिच्याच घरी उज्ज्वला नाही आहे तर आमच्याकडे विकास कुठून येणार? उज्ज्वला जर तिकडे गेली तर विकास माझ्या घरी येणार ना, तो आलाच नाही.
त्या खेड्यापाड्यामध्ये लाईटचं कनेक्शन नाही आहे, त्यांच्यासाठी ती योजना आहे, बरोबर आहे. तिथे मुंबईसारख्या ठिकाणी त्या योजनेचा काय हेच नाही, म्हणजे उपयोगच नाही आहे. आणि मुंबईतल्या माणसाने त्या योजनेवर बोलू पण नाही. क्लिपिंग दाखवलं आहे त्यांनी, आता म्हटलं क्लिपिंग दाखव, क्लिपिंग आता तुम्ही पण काय याच्यामध्ये एडिटिंग करून काही दाखवू शकता, that is no true copy. तेव्हा म्हणजे सरकारने नक्की काय केलं हे त्या योजनेची पर्टिक्युलर योजनेमध्ये जाऊनच तुम्हाला त्याची आकडेवारी पाहिजे तर सरकारी वेबसाईटवर जाऊन तुम्ही घेऊ शकता आकडेवारी, बरोबर आहे. त्याचं भवितव्य काय किंवा त्याचे सक्सेसफुल रेट काय आहे ते ठरवू शकतं, ज्याच्यामध्ये तुम्ही RTIमध्ये माहिती काढून वगैरे घेऊ शकता. फक्त एकाने म्हणायचं हे सरकार खोटं बोलतं आहे, सरकार ढोंगी आहे म्हणून सर्वांनी बोलायचं याला अर्थ नाही आहे,
बरं, पण मला एक वाटतं की फक्त निवडणुका आल्यानंतरच तुम्ही बोलता की मोदीजींनी जसं सांगितलं की 15 लाख आम्ही तुमच्या खात्यात टाकू आणि राहुल गांधीजी 72,000, निवडणुका आल्यापुरतंच का आहे?
नसायला पाहिजे. आणि त्याला आपली डेमोक्रसीच जबाबदार आहे. विचार स्वातंत्र्य जे लोकांना दिले त्याचा तो परिणाम आहे, बाकी काही नाही. इंदिरा गांधींनी 72मध्ये गरिबी हटव, मग आज पण राजीव गांधींना गरिबी हटवचा नारा देण्याची वेळ काय येते? मग 1972 ते 2018पर्यंत एवढ्या पिरियडमध्ये काँग्रेसचं सरकार 5 वर्ष सोडली तर काँग्रेस एके काँग्रेस आहे, मग त्या काळामध्ये काँग्रेसने गरिबी का नाही हटवली हा माझा प्रश्न आहे काँग्रेसला.
5 वर्ष फक्त मोदी सरकारना दिली आहेत ना, अजून 5 वर्ष देऊन बघायला हरकत नाही. काँग्रेसने भरपूर वर्ष काढली आहेत, फक्त 5 वर्षात सगळंच डेव्हलप होणार नाही ना.
पण माझा प्रश्न असा होता की फक्त निवडणुका आल्यापुरतं हे तुम्ही का सांगता जनतेला?
ते आता तेवढ्यापुरतीच
त्यावरती तुम्ही काय हे घेता, म्हणजे ही फक्त आश्वासनं दिली जातात,
आश्वासन.
आश्वासन आहे म्हणूनच आम्ही ऐकतो आणि या सोडून देतो.
हां, आम्हालाही माहिती आहे, फक्त ही आश्वासन आहेत त्यापुरतीच आम्ही ऐकतो आणि तीही सोडून देतो.
ही फक्त मतांसाठीच हे सगळं चाललेलं आहे, बाकी काही नाही आहे. कारण का प्रत्येक पुढारी हा मतांसाठीच हे सगळं करतो आहे आणि ह्याच काळात करतो. मध्ये कधीच बोलणार नाही, 3 वर्ष झाली, 1 वर्ष झालं, कधीच बोलणार नाही. तो जेव्हा 5 वर्ष आपली संपत आली, ती 4-5 महिने झालेत राहिलेत बाबा आपले, की जनतेला फसवायची ह्यांची सुरुवात झाली. आज महाजनीने पण आम्हाला खूप सांगितलं होतं, म्हणजे 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं की हे तुमचा डिफेन्सचा एरिया आमचा, तुमचा आम्ही तुम्हाला NOC देऊ. पण
परत त्या आल्या त्यानंतर किंवा काही कॉन्टॅक्ट झाला त्यांच्याशी?
झाला, आश्वासन दिली होती ह्याच्या अगोदरही, त्याच्यानंतरही आम्ही भेटलो, पण 5 वर्षात काही झालं नाही. आणि त्याच्यानंतरही गेलो तरीही आताही तीच आश्वासनं देत आहेत, पण पुढच्या 5 वर्षात होईल काय गॅरंटी?
गरम होते. पावसामध्ये पाणी भरलं की 4-4 दिवस आम्ही लोक सुविधेसाठी वणवणत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे संडास तर आमचे काय बघायलाच नको, तुम्ही जाल तर हसाल, पण त्याच्यामध्ये आम्ही राहतो. आम्ही म्हणजे आज वरच्या ह्याची माणसं आहोत, एकदमच काय खालच्या दर्जाची माणसं नाहीत, पण आम्ही राहतो का तर मजबुरीसाठी.
पण कसा तुम्हाला इथे उमेदवार कसा पाहिजे?
कसं आता सगळ्यांच्या मताने होईल ते माझं मत आहे, त्याच्यामध्ये माझं मत कसं वेगळं करून, जो कोण सुविधा करेल, काम चांगलं करेल, आम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर देणार की चांगलं काहीतरी करेल, तो उमेदवार आम्हाला पाहिजे बस.
खासदारकीचे उमेदवार इथे कधीच नाही. हा एरिया आमचा आहे, तो कधीच ह्या एरियामध्ये फिरले नाही आहेत. आमचे नगरसेवक आहेत, ते आमचे सगळे प्रश्न सोडवतात. आम्ही कधीही गेलो की ते हक्काने इथे उभे राहतात, अगदी कोणत्याही वेळेस राहतात इथे. पण खासदारकीचे कुठलेच उमेदवार आम्ही कधीच ओळखले नाही. फक्त एकदा येणार, तोंड दाखवणार आणि जाणार. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्ही इथे पाण्यात नेहमीच 4 महिने डुबलेलो असतो ना, तर इथे तुम्ही फक्त NOC आणा इथे आमच्या एरियामध्ये. ह्यासाठी आम्ही आज 5 वर्ष झगडतोय. 5 वर्ष काय जास्तच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली आम्हाला इथे झगडतोय. पण आम्ही आता हे आम्हाला नोटीस आल्यापासून आम्ही हे चाललेलं आहे की लवकरात लवकर आम्हाला NOC मिळावी, त्यासाठी आम्हाला आश्वासन दिली गेली. आता 5 वर्ष पूर्ण झाली तरी झालेलं नाही आहे. तर ह्यासाठी विचार करावा, जेणेकरून आम्ही आमच्या हक्काच्या SRAच्या घरात आणि इथेच आम्हाला हवीत, आम्हाला एरिया न सोडता इथेच हवीत, हेही मागणी आम्ही त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे त्यांना दिलेल्या तेव्हा. तर एवढं माझं म्हणणं आहे की खासदार आम्हाला तोंड दाखवायला या, निदान महिन्यातून नको, 4 महिन्यातून तरी या आणि आमची प्रश्न इथून सोडवा.
फक्त निवडणुकीपुरतं नको.
नको, फक्त निवडणुकीपुरतं नको. हं.
जसे या बोललेत आता की पाण्याचे प्रॉब्लेम असतात, पाणी दूषित येतं, मग त्या संदर्भात तुम्ही तक्रार कुठे केली आतापर्यंत?
आम्ही BMCला तक्रार केली, पाण्याच्या बाटल्या घेऊन गेलो तो, कारण दूषित पाणी घेऊन गेलो तो, तरी त्या अद्याप त्यांनी हे काय केलेलंच नाही आहे. तेच पाणी तसं अजून अजून तरी आहे पाणी तेच.
असे वळवळत होते आतमध्ये
हो, किडे वगैरे.
पाण्यामध्ये ना, ज्या बाटल्याभरून आम्ही नेलेल्या ना, तर पाण्यामध्ये ते हे तरंगत होते, तरी पण आम्ही आज 10 वर्ष झाली हे पाणी दाखवल्यावर, पण अजून काही नाही. आमचं जसं तसं सकाळी 1 तास पाणी 4 ते 5 वाजेपर्यंत, 5:30 वाजेपर्यंत पाणी तसंच असतं. 5:30च्या नंतर आम्ही भरतो, काय कोणाला द्यायचं असलं तर देतो.
ज्या आता पवारभाईंनी सांगितलं आहे की आम्हाला दूषित पाणी येतं, त्यांना ट्रान्सफरची सुविधा उपलब्ध करून दिली आहे BMC सरांनी. म्हणजे महाडेश्वरतर्फे पाठी एक पाईपलाईन आली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कनेक्टिव्हिटी करू शकता. BMCचा काही चार्ज नाही, फक्त तुम्हाला स्वतःचा पाईप आणून तिकडे BMCला द्यायचं, ते तुम्हाला जोडून देतील आणि तुमची समस्या तिथे सॉल्व्ह होणार. आम्ही सर्वांनी आमच्या म्हणजे जेवढे स्थानिक आहेत सर्वांनी ट्रान्सफर घेतले आणि सर्वांची ती समस्या सॉल्व्ह झालेली आहे.
की आता कोणत्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला वाटतं की बेरोजगारीचं प्रमाण कमी झाले?
मला विचारा.
येते.
असं आपण सांगू शकत नाही ना. बेरोजगीला सरकार कसं काय पूर्णतः जबाबदार असू शकेल? तुमच्याकडे व्यवसाय आहे आणि तुम्हाला मुलांना कामच नसेल करायचं तर आपण काय म्हणू शकत नाही त्याच्याबद्दल ना. जरुरी नाही ना सरकार प्रत्येक गोष्टीला जबाबदार असू शकत नाही.
सरकारने किती सुविधा उपलब्ध करून दिल्या?
सुविधा उपलब्ध नाही केली. जी आमची शिक्षण पद्धती आहे ना, तिला पहिला चुकीची आहे, ती पहिला व्यवस्थित केली पाहिजे. कारण की आमचे इंजिनियर्स आहे, MBA झालेली पोरं आहेत, ह्यांना हां म्हणजे जी शिक्षण पद्धती आहे ती व्यवस्थित नाही.
मला बोलायचं आहे टॉपिक.
आता तुम्ही पहिली ते आठवीपर्यंत सरळ धक्का मारून पास करताय, म्हणजे SSC बोर्डचे जे विद्यार्थी आहेत ते फक्त कामगार लेवलला येणार आणि CBSE ICSE ते इंजिनिअरिंग लेवलला येणार. हे म्हणजे सरकारचं हे जे धोरण आहे ते चेंज केलं पाहिजे. कारण की या SSC बोर्डच्या शिक्षण पद्धतीमध्ये पहिली ते आठवीमध्ये जे धक्का मारणार त्या पोरांचं पुढे काही होणार नाही, हे सक्षम आणि मी ठामपणे सांगू शकतो तुम्हाला.
सरकारने जे हे नापास करण्याचं धोरण जे बंद केलेलं आहे ते कम्प्लिटली चुकीचं आहे. ह्याच्यामुळे मुलांची गुणवत्ता, शैक्षणिक गुणवत्ता मी म्हणेन पूर्णपणे खराब झालेली आहे. ह्याला दोषी कोण असेल तर सरकार. एका मुलाने आत्महत्या केली म्हणून काय सगळीच मुलं आत्महत्या करणार नाही आहेत ना. तुम्ही त्यांच्याकडून म्हणजे शिक्षणाचं जे मेन हे आहेत कन्सेप्ट आहे तेच त्यांना काही माहिती नाही. ज्या सरकार आठवीपर्यंत पास करता, तुम्ही नुसतं तेवढ्यापर्यंतच बघता. तुम्ही आता लेवल बघा मुलांची काय झालेली आहे. पाचवीतल्या मुलाला साधा एखादा धडा वाचून घ्या, त्यांना येतो का पहा तुम्ही तो वाचता धडा. ह्याला जबाबदार कोण आहे? सरकार आहे. का सरकार जबाबदार आहे? कारण का तुम्ही जे नापास होण्याचं जे बंद केलेलं आहे की मुलांना आठवीपर्यंत धक्का मारत पास करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
काय सांगाल काका तुम्ही?
बरोबर आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे. शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झालाच पाहिजे आणि शिक्षण हे नुसतं पुस्तकी ज्ञान नसून कौशल्य विकास जी सरकारची योजना आहे त्या प्रॅक्टिकली काहीतरी शिक्षण असायला पाहिजे. कारण सामान्य कुटुंबातील व्यक्ती आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर किंवा आणखी इतर प्रोफेशनमध्ये नाही पाठवू शकत, कारण तो जो खर्च आहे तो त्यांच्याकडून अफोर्डेबल नाही आहे. म्हणून अशा मुलांसाठी प्रॅक्टिकल जसं ITI म्हणा किंवा इतर जे प्रॅक्टिकली जे कोर्स आहेत ते स्वस्तामध्ये शाळेतून या गव्हर्नमेंटच्या फीजमधून उपलब्ध करून द्यायला हवेत आणि असं ते धोरण असलं पाहिजे.
काय सांगाल तुम्ही, नेता कसा असावा?
उद्धवजी ठाकरेंसारखा असावा, संयमी आणि कर्तृत्ववान.
राज ठाकरे सारखा.
राज ठाकरे सरकार.
राजसाहेब ठाकरेंनी जे परप्रांतीयांच्या विरोधात जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनाचा मोठा फटका हा महाराष्ट्राला बसलेला आहे. त्यावेळेला महाराष्ट्रामधून जे लो कॅटेगरीमध्ये लेबर काम करत होते ते सर्व UP बिहारमध्ये परत गेले होते आणि तेव्हापासून आजपर्यंत परिस्थिती तीच आहे. लो कॅटेगरीच्या कामासाठी वर्कर्स इथे महाराष्ट्रात भेटत नाही आहेत. हा मोठा एक संशोधन करण्यासारखा
फायदा झाला. फायदा हे झाला आहे की आत्ता म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना रेल्वेच्या भरतीची जेवढी म्हणजे आता जी वेकेन्सीज आहे ती उपलब्ध झाली. कोणामुळे झाली? राज ठाकरेमुळे झाली. म्हणजे त्यांचे पूर्ण हे आलं आहे, फॉर्मॅट आलं आहे, कसं परीक्षा करायचं आहे, काय करायचं आहे, सर्व काय फॉर्म वगैरे सर्व आलं आहे.
असं नाही आम्ही म्हणत आहे की फक्त राज ठाकरे, उद्धव ठाकरेंविरुद्ध काय आम्हाला मनामध्ये हे नाही, फक्त आता त्यांनी जो युटर्न घेतला तो मनाला मान्य करण्यासारखा नाही आहे, म्हणून हां युती मान्य नाही म्हणून राज ठाकरे. हां, आणि त्यांची मतं मलाही पटतात. मी असं नाही म्हणत ते प्रत्येक वेळी असं नाही सांगत का मारामारी करा वगैरे, असं त्यांचं म्हणणं नाही आहे. हां, जर तुम्ही त्यांचे ते काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून ती चूक होत असेल याचा अर्थ त्याला दोषी राज ठाकरे नाही आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये यायला हवं होतं राज ठाकरेंनी.
जरूर यायला हवं होतं, यायला हवं होतं. हां, आणि माझं तर असं म्हणणं आहे की शिवसेना आणि मनसे ह्यांची युती झाली पाहिजे.
आम्हाला नेता बोललं तर राज ठाकरेसारखा मला तर पाहिजे होता, कारण ते कसे आहेत एकदम स्पष्टपणे सडेतोड बोलणारे आहेत. परत त्यांचं म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती म्हणजे ठाम निर्णय दिलेला असतो, ते त्याच विषयावरती हे घेतात आणि प्रत्येक विषय बदलत नाहीत ती लोकं, एक त्यांच्यामुळे असा विषय आहे त्यांचा.
तर राज ठाकरे हे आधी शिवसेना पक्षातच, बाळासाहेब ठाकरेंनंतर त्यांच्यावर सतत कार्य करणारा कोण असेल तो उद्धव नव्हते, हे राज ठाकरेच होते. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहेच.
राज ठाकरेंना बालकडू सेनेमधूनच भेटला आहे आणि ती शैली त्यांनी तिथूनच घेतलेली आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये यायला हवं होतं, नक्कीच फायदा झाला.
नाही झाला असता फायदा, पर ते युती चुकीची झाली आमच्या म्हणण्यात.
फायद्याचा म्हणाल तर तो पुढचा प्रश्न आहे, लोकांनी काय ॲक्सेप्ट केलं असतं न केलं असतं, पण पक्ष जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी उमेदवार उभे केले पाहिजे होते, कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी.
राज ठाकरे जाता राष्ट्रवादीला पाठिंबा करतायत, तर त्या संदर्भात काय सांगाल?
2014मध्ये राजसाहेबांनी मोदीला सहकार्य केलेला. त्यांनी जेव्हा सर्व चुकीचे धोरणं सुरू केली, म्हणजे टोटल कमांड मोदी आणि अमित शाह यांनी आपल्या हातात ठेवली आहे आणि महाराष्ट्रामध्ये काही केलं नाही, फक्त जुमलेबाजी आणि आश्वासन आणि विकास गेला गावी, ते मी परत सांगेन. त्यामुळे राजसाहेबांनी ह्यांना म्हणजे हरवण्याकरता, म्हणजे मोदी नाही पाहिजे, त्यांचे हे शब्द आहे की अमित आणि मोदी हे नको, BJPमध्ये गडकरी आला तरी चालेल, त्यांचं म्हणणं तसं होतं, तर ते चालेल, म्हणजे बाकी हा अमित आणि मोदी हे दोन्ही नको, ते बरोबर आहे, ते मान्य आहे.
ते राष्ट्रवादीला पाठिंबा देत आहेत,
आता
बोला.
काय फायदा होईल त्याने?
राष्ट्रवादीचंच नुकसान होईल राजसाहेबांमुळं आणि मनसेचा तर काहीच फायदा होणार नाही, कारण आज जे कार्यकर्ते आहेत किंवा मनसेचे जे वोटर्स आहेत त्यांना ही गोष्ट मुळीच आवडणार नाही की त्यांनी काँग्रेसचा या राष्ट्रवादीचा प्रचार करावा आणि मतदारांना सांगावं की तुम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान करा, हे कोणालाच आवडणार नाही. जो सच्चा मनसैनिक आहे त्याला ते मुळीच आवडणार नाही, कारण मनसैनिक हा पहिला शिवसैनिक होता आणि नंतर तो मनसे राजबरोबर गेला म्हणून तो मनसैनिक झाला. तर ही गोष्ट मनसेसाठी पण फायद्याची नाही आणि काँग्रेससाठी तर अधिक धोक्याची आहे. म्हणजे ती उलट जे मतदान करतील काँग्रेसला ते पण होणार नाही आहे.
राजसाहेबांनी एकदा संधी द्यायला हवी होती, कारण का आणि त्यातही मजा आली असती राष्ट्रवादीबरोबर न आपल्या शिवसेनेबरोबर आले असते तर आणखी मजा आली असती. ह्या दोघांनी विचार करावा, कोणी तर मनसेनी आणि शिवसेनेनी, दोघांनीही खरंच विचार करावा आणि जनतेचा कौल घ्यावा आणि खरंच त्या जोमाने मग जनताही काम करेल आणि तुमचा सपोर्ट असेल की आणखी मजा येईल आणि खरंच आपल्या मुंबईत काय
तुम्हाला असं वाटतं शिवसेना आणि मनसे जर एकत्र आली तर फायदा होईल?
नक्की फायदा होईल, नक्की म्हणजे नक्कीच फायदा होईल. कारण का ताकद वाढल्याच्या नंतर जोमाने कामं होतात आणि सगळ्याच गोष्टी सुरळीत पार पडतात. म्हणजे जी काही कामं आखलेली असेल ती सुरळीत पार पडतील आणि डबल जोमाने काम होईल. मग ह्या दोघांनी विचार करावा.
काँग्रेसने असं आपल्या जाहीरनाम्यात स्पष्ट केलं होतं की 6 महिन्यात आम्ही तुम्हाला 22 लाख नोकऱ्या देऊ.
कुठलंही सरकार कोणाला असं आश्वासन देऊच शकत नाही. 22 लाख नोकरी आत्तापर्यंत जेवढे जाहीरनामे आलेत, ती काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे किंवा BJP असू दे, कोणी पूर्ण केली आहेत आणि कोणी पाहिलं हे पूर्ण केलेलं? म्हणून आम्हाला कुठल्याही जाहीरनाम्यावर विश्वास नाही, निदान माझा तरी नाही.
तर निवडणुकीपरता आश्वासनं देतात.
हां, आश्वासन म्हणजे फक्त निवडणुकीपुरतीच आहे त्यांचं, बाकी नंतर काही नसतं. आणि हे जाहीरनामा बोलता तुम्ही तर ते प्रत्येक टायमाला त्यांचं जाहीरनामा हे करतात, पण ते कोणतंही कधी पूर्ण होत नाहीत आणि 100% तर नाहीच होत. 50% झालं तरी खूप आहे, पण अजून तेवढं नाही झालेलं आहे कोणाचंच.
ते युवा पिढीला आश्वासन का देतात? कारण की त्यांना मतं पडली पाहिजे म्हणून. बाकी असे पॉसिबलच नाही आहे की तुम्ही 6 महिन्यात एवढी हे आणू शकता, म्हणजे एम्प्लॉयमेंट आणू शकता, पॉसिबल नाही.
कुठच्याच सरकारला हे पॉसिबल नाही की अमुकच एवढ्या आम्ही नोकऱ्या देऊ शकतो, कारण त्या नोकऱ्या उत्पन्न करण्याचं त्यांनी जाहीरनाम्यात तसेच नोट पण दाखवले पाहिजेत ना. फक्त आम्ही नोकऱ्या देऊ पण त्या कुठे देणार आहात, कुठच्या कॅटेगरीमध्ये उपलब्ध करणार आहात, याचा खुलासा कधीच कुठच्याच मॅनिफेस्टोमध्ये नसतो. त्याच्यामुळे हे फक्त निवडणुकीचं आश्वासन आहे असंच समजतो मी, याच्या पलीकडे काही नाही.
तुम्हाला माहिती आहे आता उमेदवार कोण आहेत?
उमेदवार कोण आहेत हे माहिती पडलं आता जस्ट, पण त्या ह्या एरियामध्ये तरी आमच्या अजूनपर्यंत कधी पाहिलेल्या नाही आहेत इथे आलेल्या. आता सगळेजण न्यूजचं बघतात, कोणाला कोण काय आहे, कोण कुठला उमेदवार आहे, सगळं माहिती असतं. पण आमच्या एरियात तर मी अजूनपर्यंत कधी त्या पूनमताई महाजन यांना बघितलेलं नाही आहे.
आम्हाला असा प्रश्न विचारा, विश्वनाथ महाडेश्वर कोण तुम्हाला माहिती आहेत का? तर सगळे लहान मूल पण सांगेल हा माहिती आहे. पूनम महाजन आम्हाला नाही माहिती, टीव्हीवर फक्त पाहिलेलं आहे, पण प्रत्यक्ष एरियामध्ये विभागात आमच्या कधीही आलेल्या नाही आहेत. एक वेळ प्रिया दत्त कोण आहे ते तरी सांगतील, कारण का जेव्हा मागच्या निवडणुकीला ते इथे आल्या होत्या काँग्रेसच्या वेळी तर ते माहिती आहे, पण ह्यांना आम्ही आत्तापर्यंत कधीही पाहिलेलं नाही आहे.
नाही, मी पण तुम्हाला सांगायला झालं तर निवडून जेव्हापासून आल्यात 5 वर्ष आता होतात झालीच, म्हणजे त्यांना अजून इथे आलेलं कधी मी बघितलं नाही. फक्त बॅनरबाजी आणि TV म्हणजे ते बघितलं तेवढंच. आणि प्रिया दत्त बोलाल तर त्यांना बघितलेलं आहे, कारण त्या म्हणजे इलेक्शनच्या टायमाला तरी निदान येऊन जातात म्हणून त्यांचा चेहरा तरी बघितलेला आहे. पण पूनम महाजन जेव्हा इलेक्शन झालेत किंवा इलेक्शनच्या पण टायमाला मला नाही वाटत आले असेल की त्यांचा चेहरा पण नाही बघितला मी अजूनपर्यंत इथे आल्यापासून.
जसं की आता टीव्हीवरती आपण जाहिराती बघतो, तर त्या जाहिरातीमध्ये काँग्रेस आणि भाजप या दोन्ही आपापल्या पक्षाच्या जाहिराती करतात. कितपत खरं वाटतं हे, योग्य किती वाटतं तुम्हाला हे?
ते जाहिरातबाजी काय आहे त्याच्यामध्ये काय नसतं. जाहिरातबाजीवरती मी विश्वास नाही ठेवत. जे आहे ते आपण ॲक्च्युअल जे असेल ते ॲक्च्युअल असतं, जे समोरासमोर आपल्याला दिसते आपण त्याच्यावरनं विश्वास ठेवावं. लोकांवरती हे नाही की मूर्ख नाहीत लोकं की जाहिरातबाजीवरती विश्वास ठेवा. आणि आता लोकं बघतातच की काय चाललं आणि काय नाही, ते लोकांना ॲक्च्युअल माहिती आहे की जाहिरातबाजी कितपत खरी आहे आणि कितपत खोटं आहे, ते स्वतः सांगू शकतात. मुलं असू दे किंवा प्रौढ लोकं असू दे, सांगू शकतात कितपत खरं आहे ते.
ते जर पैसा म्हणजे जे मार्केटिंगला जे दोघांचे दोन्ही कुठलाही पक्ष, पॉलिटिकल पक्ष जेवढा पैसा ते ॲडव्हर्टाईजमध्ये उद्ध्वस्त करतात ना, तेवढा शेतकऱ्यांना दिला ना तर भरपूर उपयोगी होईल ते.
बरोबर. आता शेतकऱ्यांचा विषय निघालाय म्हणून विचारते, जसं की शेतकरी आत्महत्याचं प्रमाण कोणत्या सरकारच्या काळात कमी झालंय असं वाटतं, काँग्रेस की भाजप?
बघा काय माहिती आहे, आता जो मीडियाचा प्रॉपगंडा आहे, ज्यांनी जास्त जोर लावून केला तर तुम्हाला कळतं की या विभागात शेतकऱ्यांनी जास्त आत्महत्या केली, या विभागात जास्त आत्महत्या केली. पर शेतकरी का आत्महत्या करतो? पाण्याचा प्रश्न, त्यांच्या इथे दुष्काळ, हे ते, हे कुठलाही पक्ष सोडवू शकला नाही. नाही निदान काँग्रेसही नाही आणि BJPही नाही आत्तापर्यंत. म्हणजे 70 वर्ष होत आली आहे, कुठलाही पक्ष सक्षम नाही आहे हे प्रश्न सोडवायला.
शेतकरी आत्महत्या दोन्ही सरकारचं अपयश आहे, काँग्रेस असो या BJP या सेना असो. आणि हे अपयश याच्यासाठी आहे की मागील 15 वर्ष किंवा 20 वर्षामध्ये शेतीविषयक जे धोरण होतं, या शेतीला पूरक जे पाहिजे असतं, जे पाणी पाहिजे, शिवार पाहिजे, त्याच्या धोरणाचा तो परिपाक आहे की आज शेतकऱ्यांना अकाली पाऊस असेल या पाऊस न पडणे याच्यामुळे आत्महत्या कराव्या लागतात, ती वेळ येते त्यांच्यावर. हे दुर्दैवी आहेत, महाराष्ट्राला हे शोभणारं पण आहे. पण त्याच अनुषंगाने या सध्याच्या सरकारने जलयुक्त शिवारच्या योजनेतून बऱ्यापैकी कामं केलेत. बऱ्याचशा NGOनी पण ह्याच्यामध्ये कामं केलेत, म्हणजे नाना पाटेकरांचं NGO असेल, आमिर खानचं असेल, पाणी फाउंडेशन, तर असं लोकांनी पण त्याच्यामध्ये जर सहभाग नोंदवला तर आणखी 5-10 वर्षामध्ये तो प्रश्न निकाली निघेल, जो पाण्याचा मुद्दा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आणि आपोआप शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होतील अशी आपण इच्छा व्यक्त करूया. बाकी काय करू.
बरोबर. जसं की तुम्ही बोललात की अनेक सेलिब्रिटी पण पाणी फाउंडेशन असो किंवा आमिर खान हे असो, ते आपले मुद्दे सॉल्व्ह करतायत. पण मला हे सांगा की एखाद्या सेलिब्रिटीने राजकारणामध्ये एंट्री घ्यावी, मग त्याचा कितपत फायदा त्या पक्षाला होऊ शकतो?
इंडिव्हिज्युअल फायदा तर होतोच, नाही म्हटलं तरी त्याने केलेलं योगदान हे त्या पक्षाला उपयोगी पडू शकतं. आणि शेवटी तो कुठच्या पक्षामध्ये एंट्री घेतो त्याच्यावर पण बरंचसं भवितव्य अवलंबून असतं.
एखाद्या सेलिब्रिटीचा पक्षात उतरतोय म्हणजे बट ऑब्वियस कोणतरी फेमस सेलिब्रिटी आहे म्हणून त्यांना एंट्री देतात, पण त्याचा खरंच फायदा होतो?
नाही होत, नाही होत, नाही, अजिबात होत नाही.
एक मिनिट मॅडम, दुरुस्ती जर परत हे करतोय.
चालेल चालेल, एक सेकंड, एक
सेलिब्रिटी म्हणजे सिने कलाकार वगैरेंचं मी म्हटलं नाही. सेलिब्रिटी म्हणजे असे जे समाजासाठी काम करतात.
नाही नाही, सिने कलाकार.
मग सिने कलाकारांचा कुठच्याही पक्षाला किती फायदा कधीही झालेला नाही, ती फक्त नौटंकीच असते.
हां.
हां,
त्याने पुन्हा त्याचा फंड वापरला नाही का, यूज तरी केला ना त्याचा.
नाही होत फायदा सेलिब्रिटीचा, म्हणजे सिने अभिनय म्हणजे जितके आहेत त्यांचा काही फायदा होत नाही.
नाही, फायदा तर होत नाही, परंतु ते आपल्या लेवलने कामं करू शकतात ना. त्यांना ॲटलिस्ट तेवढं तर आहेच ना हक्क करण्याचा.
पण त्यांना जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जातं तेव्हा असं की फेमस आहेत त्यामुळे पक्ष उतरवतो, मग नाही आहे त्याचा काही
नाही, त्या मानाने नाही होत. स्वतःचं हक्काचं घर पाहिजे, तो एकच मुद्दा आहे आणि शेवटपर्यंत राहणार जोपर्यंत ती पूर्ण होणार नाही. इथे बिल्डिंग बनली पाहिजे SRAद्वारा.
जसं जाधवांनी सांगितलं की सरकार सेंट्रलमध्येही त्यांचं आहे, स्टेटमध्येही त्यांचं आहे, त्यांचा असूनही सरकार 5 वर्ष उलटली NOC ते आणू शकल्या नाही, मग ते निष्फळ ठरलं, त्या काय उपयोग नाही.
मग आता असा खासदार हवाय की जो आपली ही कामं ॲटलीस्ट 5 वर्षाच्या
म्हणजे ही कुठली नाही, आमची जी स्वतःच्या घराचं जे स्वप्न त्यांनी आम्हाला दाखवलं आहे, सर हे राबवून झालं आहे, बायोमॅट्रिक झालं आहे, पण आता ते NOC आणून ते आमचं हक्काचं घर त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे.
आम्हाला खासदार असा पाहिजे जो इथल्या जनसामान्यातील सामान्य माणसाचा प्रश्न जाणून आणि खास करून इथल्या झोपडपट्टीतील रहिवाशांचं जे पक्का घराचं जे स्वप्न आहे, जे आम्ही 1998मध्ये जेव्हा शिवशाहीचं सरकार आलं तेव्हापासून जे पाहतो SRAतलं पक्कं घर, त्या घराचं स्वप्न पूर्ततेसाठी येणाऱ्या खासदाराने 100% त्यांची पावर वापरून इथल्या लोकांना न्याय द्यावा आणि पक्क्या पुढच्या 5 वर्षाच्या इलेक्शनच्या आधी आम्हाला पक्क्या घरात नेऊन ठेवावं. मग त्यांना इथे येण्याची पण गरज नाही, मतं मागायला येण्याची गरज नाही, एवढी ग्वाही मी देतो स्वतः सर्वांना.
खरंच इथे पक्की घरं हवी आहेत आम्हाला. ह्यासाठी आम्ही नेहमीच किती वर्ष आज जवळजवळ 98 म्हणजे 20 वर्ष काय 15 वर्ष समजा आम्ही ही झगडतो आहे ह्याच्यासाठी. बायोमेट्रिक आता झालेलं आहे, पण पुढे काय होणार, NOC कधी मिळणार, फक्त गाजर दाखवू नका. तर आम्हाला खरंच पक्की घरं द्या आणि तीही आमच्या इथे जागेवरच, आमच्या विभागातच. नाहीतर वेड्यासारखं कुठेतरी टाकायचं, कुठेतरी आम्हाला गाजर दाखवायची तुम्हाला देणार आणि आमचा विभाग सोडून आम्हाला कुठेही टाकाल तर तसं आम्हाला नको आहे. तर आमच्या एरियातच आम्हाला, आमच्या विभागातच आमची SRAची घरं झाली पाहिजेत.
तर गोळीबार रोड नंबर 4 या रहिवाशांचं घराचं स्वप्न पूर्ण करावं असा खासदार हवा आहे. तर या होत्या इथल्या रहिवाशांच्या मनातला कौल. मी प्रियंका, कॅमेरामॅन राजेश यादवसह गर्जा हिंदुस्तान, आवाज सामान्य जनतेचा. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा गर्जा हिंदुस्तानला आणि बेल आयकॉन प्रेस करा.